ज्या सुखा कार.
प्रेमाचा सुखाळ संतांची गावी वर भांडवल, संतांची गावी वर भांडवल, प्रेम सुखसाठी देती घेती, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ. संतांचे भोजन अमृताचे पान, करीती कीर्तन सर्व काळ, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ. संतांचा उदीम उपदेशाची पेठ, प्रेम सुखसाठी देती घेती, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ. तुका म्हणे तेथे आणिक नाही परी, तुका म्हणे तेथे आणिक नाही परी, होऊनी भिकारी मीच त्यांचा, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांना, पालकांना, समाजाला या ठिकाणी एक सूचित करावंसं वाटतं की संतांचा संघ हा नेमका कुणाला हवा? संतांचा संघ हा आपल्या समोर बसलेल्या या बाल चिमुरड्यांना हवाच हवा. संतांचा सहवास समाजाला हवा, समाजातल्या प्रत्येक घटकाला हवा. कारण संत हे कर्मवाद, प्रयत्नवाद यांची कास करतात. चमत्कार, जादूटोणा या माध्यमातून समाजाला सुखी करणे हे संतांना अपेक्षित नाही. अशा कोणत्याही संतांच्या चरित्रामध्ये जादूटोणा, चमत्कार यांना कोणतंही स्थान नाही. प्रत्येक संतांनी आम्हाला कर्मवाद शिकवला, प्रत्येक संतांनी आम्हाला प्रयत्नवाद शिकवला. आणि म्हणून असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असं ज्यावेळेस आमचे जगद्गुरु संत तुकाराम महाराज समाजाला पटवून सांगतात त्यावेळेस आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की जर प्रयत्न केला तर या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. माझ्या समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्षात घ्या की आज युपीएससी सारख्या भारतातल्या सर्वात कठीण परीक्षेचा निकाल लागला. या निकालामध्ये आपल्या यावल तालुक्यामधला एक विद्यार्थी ज्याचे वडील किराणा मालाचं दुकान चालवतात, घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे, अशा परिस्थितीमध्ये घडलेला हा योगेश पाटील नावाचा विद्यार्थी आठशे अकरा क्रमांकाने रँकने कलेक्टरची परीक्षा उत्तीर्ण झाला. आम्हाला अभिमान आहे. अशा परिस्थितीमधून जो विद्यार्थी संघर्ष करून पुढे येतो, हा संघर्ष प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात घेतला पाहिजे, प्रत्येक पालकांनी समजून घेतला पाहिजे. माझा बाप गरीब आहे, माझी आई गरीब आहे, ती दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जाते म्हणून मी कलेक्टर झालो नाही, मी चांगल्या शाळेमध्ये शिकलो नाही म्हणून मी कलेक्टर झालो नाही. अपयशाच्या खापर आपण दुसऱ्यावर फोडून मोकळे होतो. पण आमच्या अवतीभोवती असे अनेक विद्यार्थी आहेत की जे परिस्थिती संघर्ष करून जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा प्रयत्नवाद आत्मसात करून भव्य दिव्य यश मिळवतात. अशा प्रकारचा प्रयत्नवाद या विद्यार्थ्यांनी समजून घ्यावा म्हणून ही छोटीशी बालकीर्तन कृती या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत. मला सांगताना अत्यंत आनंद होईल की या जगामध्ये या जगामध्ये एक अक्षर असं नाही की ज्याच्यापासून मंत्र तयार होत नाही, या जगामध्ये एक शब्द असा नाही की ज्याच्यापासून मंत्र तयार होत नाही, या जगामध्ये एक झाड असं नाही की ज्याच्यापासून औषध तयार होत नाही, आणि या जगामध्ये एक माणूस असा नाही, एक मुलगा असा नाही की ज्याच्यामध्ये गुण नाही. परमेश्वराने जन्माला घातलेल्या प्रत्येक मुलामध्ये गुण आहेत, ते फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजेत. त्या मुलामध्ये ज्या क्षमता आहेत त्या क्षमता आपण ओळखता आल्या पाहिजेत. मोठी माणसं कीर्तन करतात, हे कीर्तन बघून या विद्यार्थ्यांना असं वाटलं की आम्ही सुद्धा हे करू शकतो का? तुमच्या समोर उभे असलेले हे बाल चिमुकले प्रयत्नवादाची कास धरून उभे आहेत. यांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी अधिक असं ट्रेनिंग कीर्तनाचं दिलं गेलं नाही, पण आम्हाला करायचं आहे, आम्हाला ते जमेल यासाठी हे विद्यार्थी प्रयत्न करून या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून मराठी शाळेमध्ये जो विद्यार्थी दाखल होतो तो प्रयत्नवादी झाल्याशिवाय राहत नाही, कर्मवादी झाल्याशिवाय राहत नाही. प्रयत्नवाद झाला, प्रयत्नवादाची लस त्यांना टोचली गेली की शंभर टक्के ते विद्यार्थी आपल्या जीवनामध्ये प्रगती करतील. आणि म्हणून या बालकीर्तन कृतीच्या माध्यमातून मी समाजाला, समाजाचा घटक असलेल्या प्रत्येक माता पालकांना, पालकांना विनंती करेन की त्यांनी केवळ परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती खराब आहे म्हणून आपण नाराज न होता विद्यार्थ्यांना आत्मविश्वास कसा वाढेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बऱ्याचदा बऱ्याचदा माईक चांगला नाही, डीजे चांगला नाही, डीजे चांगला राहता तर मी असा डान्स करतो तर तुम्ही सुद्धा ते करत राहता. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी जमत नाही त्याचा अपयशाचा खापर आपण दुसऱ्यावर फोडतो. विद्यार्थी सुद्धा असेच सांगून मोकळे होतात की शाळा चांगली नाही सर, इथं शिकवत नाही, माझ्याजवळ सर्व पुस्तकं नाहीत, माझे आईवडील गरीब आहेत म्हणून मी शिकू शकत नाही, अशा प्रकारचा निराशावाद याच ठिकाणी या कीर्तन सप्ताहामध्ये झटकून गडखांब गावातल्या प्रत्येक विद्यार्थ्याने, मग तो हायस्कूलचा असेल, कॉलेजचा असेल, प्राथमिक शाळेचा असेल, या सर्व विद्यार्थ्यांनी हा संकल्प करायचा आहे की जसं योगेश पाटील किराणा मालाचा जे दुकानदाराचा मुलगा आहे तो कलेक्टरची परीक्षा पास होऊ शकतो, तसं या गडखांब गावातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक शक्ती आहे, एक क्षमता आहे, त्या क्षमतेला उत्तेजन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मराठी शाळा करत आहे. त्याच्या जोडीला सर्व सन्मान्य ग्रामस्थांचा या ठिकाणी सहभाग आहे, मार्गदर्शन आहे. कारण मोठ्यांपुढे हे विद्यार्थी काय सांगतील अशा कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न आणता या गावातल्या ग्रामस्थांनी, सन्मान्य आयोजक संयोजक यांनी या विद्यार्थ्यांना ऐकून घेण्यासाठी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गडखांबच्या वतीनं मी आभार मानतो. आणि आता या चिमुकल्यांना प्रज्ञवाद कर्मवाद काय आहे याचा जागर करणार आणि तुम्ही सुद्धा तो समजून घेणार, शांततेत ऐकणार, एवढी विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा. अवघे सुहृदाची जोडी, अवघे सुहृदाची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू, बाप रखुमादेवी वरू, बाप रखुमादेवी वरू. हो, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विद्यापीठ म्हणजे संत तुकाराम. हो, महाराष्ट्राचे वारकरी विचाराचे आद्यपीठ म्हणजे संत तुकाराम. हो, महाराष्ट्राच्या हृदयात ठाव घेणारे हृदयपीठ म्हणजे संत तुकाराम. हो, महाराष्ट्राच्या मनामनात प्रेमाचा सुगार करणारे प्रेमपीठ म्हणजे संत तुकाराम. हो, महाराष्ट्राच्या मनात शांतीचा सुगार करणारे शांतीपीठ म्हणजे संत तुकाराम. हो, महाराष्ट्राच्या मनामनात दयेची पेरणी करणारे दयपीठ म्हणजे संत तुकाराम. हो, संतांच्या संसारात राहून परमार्थ करणाऱ्या जगद्गुरु प्रेरणास्रोत संत तुकाराम महाराज यांना आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता मी हरिभक्त परायण संजय महाराज वंदन करीत आहे. आणि मी हरिभक्त परायण टिप्पण महाराज गडखांबकर संत तुकाराम महाराजांना वंदन करून आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी जगद्गुरु संत तुकाराम यांचा एक अभंग सादर करीत आहे. ओले मूळ पेटी खडकाचे अंग, ओले मूळ पेटी खडकाचे अंग, ओले मूळ भेटी कलंकाचे अंग, ओले मूळ भेटी कलंकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. नवे काही नाही अवघड, नवे काही नाही अवघड, नवे काही नवे अवघड, नवे काही नवे अवघड, नाही काही वाढ तोच वरी, नाही काही वाढ तोच वरी, नाही काही वाढ तोच वरी, नाही काही वाढ तोच वरी. दोऱ्याची रगापे पडिला कंचनी, दोऱ्याची रगापे पडिला कंचनी, दोऱ्याची रगापे पडिला कंचनी, दोऱ्याची रगापे पडिला कंचनी. अभ्यासाचे वरी विष पडे, अभ्यासाचे वरी विष पडे, अभ्यासाची वाणी विष पडे, अभ्यासाची वाणी विष पडे. तुका म्हणे कैसा बसण्यासी ठाव, तुका म्हणे कैसा बसण्यासी ठाव, तुका म्हणे कैसा बसण्यासी ठाव, तुका म्हणे कैसा बसण्यासी ठाव. जटळ बाळवाव एक एकी सकळ बाळ एकाएकी सकळ भाव एकाएकी सकळ बाळ एकाएकी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, काय सांगू मंडळी, बाप गरीब होता म्हणून कलेक्टर व्हायला नाही, शाळा चांगली नाही होती, नाही का आप्पा, नाही का आप्पा डॉक्टरच होतो. जरा सामा पेन साधा होता, नाही का आप्पा अक्षर अक्षर त्या मोती सारखा काढतो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, जरा सामा बँड साधा होता, वाजवता वाजानी अक्कल नाही होती, नाही ते का आप्पा जर का डीजे राहता ना असा डान्स करतो, असा डान्स करतो, तुम्ही सुद्धा देखतच राहता. जरा पॅन्ट वाकडी होती, नाही ते का आप्पा रडेसीला श्लोकच भरी देतो. आणि जर का माईक चांगला राहता ना असा गाणं म्हणतो, असा गाणं म्हणतो, तुम्ही सुद्धा म्हणतात सिंगल पाहिजे तर असा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, जरा सामा अंगण वाकडं होतं, नाही ते का आप्पा अशी रांगोळी काढतो, अशी रांगोळी काढतो, तुम्ही तेव्हा त्या रांगोळी काढ स्टेटस ठेवतात, स्टेटस. जरा सामा लाकडं वल्ला होतात, तुला वाकडा होता, मसाला करा होतात, कोथिंबीर चढत होती, शेंगदाणा कवटतात, नाही ते का आप्पा, नाही ते का आप्पा अशी भाजी बनवतो, अशी भाजी बनवतो, तुम्ही त्याच्या कथच राहतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, आपले अपयशाचे खापर किती वेळ दुसऱ्यावर फोडणार, किती वेळ परिस्थितीत दोष देणार, किती वेळ स्वतःला लपवणार, स्वतःकडे बघणार केव्हा, स्वतःची शक्ती ओळखणार केव्हा? मंडळी लक्षात ठेवा, आकाश फाटी जलदगी होते तरी भीमाचा महामानव झाला, हातात शस्त्रे नव्हते तरी महानाचा महात्मा झाला. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून मंडळी, नशिबाला दोष देऊ नका. संत तुकाराम महाराज काय म्हणतात ते लक्षात ठेवा. मूळ झाडाला आधारते ते पाणी व पोषण दवा पुरवते, मातीत गाडते ते, पण लक्षात ठेवा, खडकांची जेव्हा एखादे बीज रुजते तेव्हा ते रडत बसत नाही, तेव्हा ती त्यातून अंकुरांशी संघर्ष करते व जगते, वाढते व उगवते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो मंडळी, आनंद करता कामाला लागा, गृह विरुद्ध लढणे शिका. मेलेला मासा प्रवाहाबरोबर वाहत जातो. जो जिवंत असतो तो प्रवाहाच्या विरुद्ध लढतो व आपले ध्येय समजतो. मी गरीब आहे म्हणून मी शिकू शकत नाही. माझी परिस्थिती शून्य आहे म्हणून मी काही करू शकत नाही. मी अपंग आहे म्हणून मी जाऊ शकत नाही. माझे आई वडील गरीब आहेत म्हणून मी जाऊ डॉक्टर होऊ शकत नाही. अशा दारिद्र्य माणसाने हा संत तुकारामांचा अभंग समजून घ्या. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, असाध्य साध्य करिता सायास, कारण तुका म्हणे अभ्यास, कारण तुका म्हणे अभ्यास. अभ्यास केल्याने, सराव केल्याने कोणतीच गोष्ट अशक्य होत नाही. अभ्यासाचा निश्चय करावा. थेंब थेंब तळे साचे हे लक्षात ठेवा. संत तुकाराम महाराज काय म्हणतात? थेंब थेंब तळे साचे हे लक्षात ठेवा. दोऱ्याच्या संघर्षाने दगड सुद्धा कापला जातो. नळातून ठिबकणाऱ्या पाण्यामुळे जमिनीला खड्डा पडतो. म्हणून मंडळी, तुम्ही थांबू नका, प्रयत्न करत राहा. एक दिवस तुम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रात गवाई सोय कर, दिवस गवाये पाय. रात गवाई सोय कर, दिवस गवाये पाय. मीरा जन्म मोरगा, कवडी बदले जाय. मीरा कवडी बदले जाय. हो मंडळी, संत कबीर देखील म्हणतात, आयुष्यात मूल्यवान तो हिऱ्याप्रमाणे हिऱ्याप्रमाणे किमतीचा आहे. दिवस खाण्यापिण्याचा त्याचा स्वप्नात वाया घालवतो. अशाने त्याला यश कसे मिळणार? कलेक्टर व्हायचं आहे तर अभ्यास व सरावच औषध. औषध. धावपटू, क्रिकेटपटू व्हायचं आहे, अभ्यास व सरावच हे औषध. कलेक्टर व्हायचं आहे तर अभ्यास व सरावच हे औषध. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून मंडळी, तुम्ही थांबू नका, प्रयत्न करत राहा. रुके ना तू, झुके ना तू, सदा चले. रुके ना तू, रुके ना तू, थमे ना तू, सदा चले, रुके ना तू. धरा हिला गगन गुंजा, नदी बहा पवन चला. विजय तेरी, विजय तेरी, ज्योतिषी सजग सजग, रक्तसी रक्त में धड़क धड़क. धनुष्य उठा प्रहार कर, तू सबसे पहला वार कर. शंखसी पुकार कर, तू सबसे पहला वार कर. रुके ना तू, झुके ना तू, रुके ना तू, झुके ना तू. म्हणून मंडळी, संत तुकाराम महाराज काय म्हणतात ते लक्षात ठेवा. आईच्या उदरातून बाळ नऊ महिने नऊ दिवस जन्माला येते, त्या जन्माला बरोबर रडते, कारण त्याला स्वतःला श्वास घ्यावा लागतो. व्यक्तिमत्व म्हणून जगायचं असतं. म्हणून मंडळी, तुम्ही थांबू नका, प्रयत्न करत राहा. प्रयत्नाचा हा महिमा तुम्हीही समजून घ्यावा. बोला पुंडलिक वरदे हरी श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. हो, पायात चप्पल नाही म्हणून रडत बसू नका, कारण या जगात असे देखील माणसे आहेत ज्यांना पाय देखील नाही. राहायला झोपडी नाही म्हणून रडत बसू नका, कारण या जगात असे देखील माणसे आहेत ज्यांना राहायला झोपडी राहायला जागा देखील मिळत नाही. अ, रा- झोपायला बिछाना नाही म्हणून रडत बसू नका, कारण या जगात असे देखील माणसे आहेत ते जमिनीवर झोपतात व दगडी दगडाची उशी करतात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणून मंडळी, संत तुकाराम महाराज काय म्हणतात हे लक्षात ठेवा. राजा महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने, कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. ही सदा विराजे या झोपडीत माझ्या. पाहुनी सौख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. म्हणून मंडळी, तुम्ही थांबू नका, प्रयत्न करत राहा. मूळ झाडाला मूळ जेव्हा रुजते तेव्हा ते त्यातील अंकुरांशी लढा लढाविरुद्ध लढते व वाढते व फोफावते. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. शिक्षक बळो मराठी शाळा, शिक्षक बळो मराठी शाळा, फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर, फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर. Twinkle twinkle little star, Twinkle twinkle little star, लाडकी शाळा, लाडकी शाळा, धन्यवाद.
मीही विठ्ठल, मीही विठ्ठल, तूही विठ्ठल. मीही विठ्ठल, तूही मीही विठ्ठल, तूही विठ्ठल. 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 आई विठ्ठल, बाबा विठ्ठल. शिक्षण विठ्ठल, जीवन विठ्ठल. पुस्तक विठ्ठल, जीवन विठ्ठल. भाकर विठ्ठल, भाजी विठ्ठल. भाकर विठ्ठल, भाजी विठ्ठल. धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रश्नकाळाची कास धरणाऱ्या या विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी समजून घेतलेलं आहे, त्याची फलनिष्पत्ती आपल्याला अपेक्षित आहे. या विद्यार्थ्यांना खाली बसू यांना खाली. अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा ओले मोल भेदी या अभंगावर आधारित एक छोटीशी कीर्तन कृती आपण आपला अमूल्य वेळ देऊन वेळात वेळ काढून या ठिकाणी ऐकून घेतली, बालचिमुकलांचं कौतुक केलं, यासाठी शाळेच्या वतीनं मी मनस्वी आभार मानतो. या कीर्तन कृतीला आणि काल झालेल्या कीर्तन कृतीला या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे सन्माननीय आयोजक संयोजक यांनी अकराशे रुपयाची देणगी या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. शाळेच्या वतीनं मनस्वी आभार. त्याचप्रमाणे दादासाहेब रमेश पाटील यांनी देखील शंभर रुपये या बालचिमुकल्यांना भेट म्हणून दिलेले आहेत. शाळेच्या वतीनं मी सन्माननीय दात्यांचे मनापासून आभार मानतो. आता उद्यासाठी एक सूचना आलेली आहे. उद्या साडेचार वाजता या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाच्या माध्यमातून पालखी सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आपण करत आहोत. तर पालखी सोहळ्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. सडा रांगोळी ही जी काही तयारी आहे सर्व ग्रामस्थांनी वेळेत पूर्ण करायची आहे. त्याचप्रमाणे तुळशी कलश घेऊन कुमारिका यांनी देखील या पालखी सोहळ्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाजवळ म्हणजे याच ठिकाणी हजर राहायचं आहे आणि सर्व ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी विनंती सन्माननीय आयोजक संयोजक यांच्याकडून करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा मी या गावातल्या सर्व ग्रामस्थांना, माता पालकांना शाळेच्या वतीनं अगदी मनापासून आभार मानतो की तुम्ही या शाळेला एक छोटीशी विनंती या शाळेने केलेली होती, ती मान्य केली आणि या विद्यार्थ्यांना या प्राथमिक स्तरापासून बालवयापासूनच या अभंगांची गोडी लागेल, अभंगांच्या माध्यमातून हे प्रयत्नवाद कर्मवाद शिकतील, प्रयत्न करतील, एक सुसंस्कृत माणूस या विद्यार्थ्यांमधून निर्माण होईल अशी अपेक्षा आहे. प्रयत्न करायला हरकत नाही, कारण चमत्काराने हे विद्यार्थी एका दिवसामध्ये माणूस होतील अशी अपेक्षा संतांना देखील नाही. प्रत्येक गोष्ट प्रयत्न करूनच या ठिकाणी साध्य होते. हे जरी हे विद्यार्थी शिकले तरी सुद्धा या गावामध्ये एक चांगला समाज, भावी समाज निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा धन्यवाद.
जय हरी माऊली. आजचे कीर्तनकार हरिभक्त परायण दिनेश.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा.